अनेक वर्ष किरण रिजिजू यांनी मी एकत्र काम केलेले आहे. त्यामुळे महत्त्वाची जी बिले असतात ती एकत्रित विचार करून पास केली जातात. हा देश संविधानानेच चालतो. त्यामुळे जे काही पार्लमेंटरी प्रोसेसने काम करतो, त्यामुळे संविधानानुसार राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचाच आहे आणि त्या मेरिटवर आम्हाला ऑफिस मिळालेले आहे. मला याबाबत आश्चर्य वाटत नाही. त्याचा अगोदरचा कालावधी पक्ष आणि घर फोडण्यात गेला आहे. लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर आणि नवीन सर्वे आल्यानंतर ही त्यांची चाललेली धावपळ आहे. मला याबाबत माहिती नाही. या देशाचे सरन्यायाधीश आणि प्रधानमंत्री हे मोठं पद आहे. त्यामुळे दोन महत्त्वाच्या पदावर असणारी ती लोकं आहेत. त्यामुळे लहान तोंडी मोठा घास घेणं योग्य नाही. साधारणपणे अशी घटना झाली नाही असं दिसत नाही. मलाही याबाबत आश्चर्य वाटलं. मात्र माझा कोर्टावर आणि सरन्यायाधीश यांच्यावर आजही विश्वास आहे. माझा सरकारवर अजिबात विश्वास नाही. शेवटी सत्यमेव जयते, सत्याचा हा विजय होतो. हा परकड असतो, पण शेवटी त्याचाच विजय होतो. पक्षाच्या संविधानानुसार पक्ष शरद पवारांकडे राहील. आमदार गेले असले तरी आमदार हे निर्णय प्रक्रियेत नसतात. त्यामुळे संघटना ही महत्त्वाची असते, ती पवारांकडे आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांचे मतभेद होते, मात्र राज ठाकरे यांनी दुसरा पक्ष काढला. चुकीच्या पद्धतीने शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांच्याकडून पक्ष काढून घेतला. काही विषय गांभीर्याने घेतले पाहिजेत. प्रत्येक विषयात राजकारण नाही आणलं पाहिजे. फायनान्स मिनिस्टर याबाबत अनेकदा आक्षेप घेतलेले आहेत. महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे. सातत्याने फायनान्स मिनिस्ट्री ऑब्जेक्शन घेत असेल तर कॅबिनेट याकडे लक्ष देत नसेल तर हे योग्य नाही.
शरदचंद्र पवार गटाला कार्यालय मिळाले.
किरण रिजिजू हे या देशाचे पार्लमेंटरी अफेअर्स मंत्री आहेत आणि अर्थातच अनेक वेळा पार्लमेंटमध्ये अनेक वर्ष किरण रिजिजूंनी एकत्र काम केलेलं आहे आणि त्याच्यामुळे अनेक वेळा जरी आम्ही विरोधा पक्षात असलो तरी सातत्याने काही बिलं पास करायची असतील किंवा काही कामकाजाबद्दल अनेक वेळा विरोधी पक्ष आणि सत्तेतले लोक हे एकत्र काम करत असतात आणि अनेक बिलं अशी असतात जी देशाच्या हिताची असतात, तेव्हा आम्ही एकत्रपणे ती बिलं पास करतो. त्यामुळे माझे आणि त्या पार्लमेंटरी अफेअर्स मिनिस्ट्रीचे नेहमीच चांगले संबंध राहिले, कारण का राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि आदरणीय पवारसाहेबांनी एक गोष्ट आम्हाला सातत्याने सांगितली आहे, ज्याचा उल्लेख वर त्यांना मेरिटवर महाराष्ट्राच्या आणि देशाच्या मायबाप जनतेने जी साथ दिली आहे त्या मेरिटवर ते ऑफिस मिळालेलं आहे.
काही आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारने 370 GR ला मंजुरी दिली.
असं देखील पुढं आलेलं.
मला काय आश्चर्य वाटत नाही आहे, कारण त्यांचा आधीचा कालावधी सगळं पक्ष आणि घरं फोडण्यातच गेला. त्याच्यामुळे आता घाईघाईनी लोकसभेचा रिझल्ट लागल्यानंतर आणि त्यांचे सर्वे जे येत आहेत त्याच्यामुळे ही एक धावपळ चाललेली आहे त्यांची.
लोकसभेची निवडणूक होताना त्यावेळेसचे अजितदादा आणि नंतर आता जे अजितदादांमध्ये बदल झालेला आहे आणि आपण बघतोय की काल देखील अजितदादांच्या एका कार्यकर्त्यांनी पत्र व्हायरल झाले. दादा, आपण असे कसे काय निर्णय बदलू शकता?
निनावी पत्र व्हायरल झालं.
मला याची खरंच काय माहिती.
ताई, सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले आणि त्या ठिकाणी आरती केली, कसं याकडे बघतात?
वेळ लागला तरी आम्ही लढू, कारण का हा अन्याय आमच्यावर एकदा झालाय, तो दुसऱ्या कुणावर अदृश्य शक्ती करू नये याच्यासाठी आमची ही लढाई चालली. याच्यात आता त्यांना पक्ष चिन्ह हवं असतं, मागितलं असतं तर दिलं असतं. काय मोठं आहे, कुठला गटुडा आम्ही वरती घेऊन जाणार आहे? कोण खाली हात आते और खाली हात जाते. पण ज्या चुकीच्या पद्धतीने अन्याय आदरणीय पवारसाहेब आणि उद्धवजींवर झाला, हा महाराष्ट्राचा अपमान आहे. आणि मी सामान्य मराठी स्वाभिमानी माणसं, अन्यायाच्या विरोधात लढायची ताकद छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि एक वैचारिक बैठक आम्हाला त्यानंतर छत्रपतींनी दिलीच, पण त्यानंतर शाहू फुले आंबेडकरांच्याच चौकटीत आणि त्यानंतर महाराष्ट्राचे लाडके सुपुत्र कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी जो मंगल कलश आहे त्याच्यात या अन्यायाला कुठे जागा नाही. त्याच्यामुळे दुर्दैव आहे की महाराष्ट्राचं आणि देशाचं राजकारण या लोकांनी गलिच्छ करून ठेवलेलं आहे, पण त्याच्या विरोधात कोणीतरी लढलं पाहिजे. सगळेच होला हो करायला लागले तर देश कसा चालेल? आणि देश हा फक्त संविधानानेच चालेल.
ताई, महायुतीच्या माध्यमातून अनेक योजना महायुती सरकारने आणलेल्या आहेत.
काही
त्याचं श्रेयवाद कुठंतरी रंगताना दिसत आहे, कारण भाजपच्या वतीने उपमुख्यमंत्र्यांचा फोटो फ्लेक्सवरती लावण्यात येत नाही आणि उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या कार्यकर्त्याकडून फडणवीस यांचे फोटो लावले जात नाही कुठं तर.
मी खूप सिरियसली म्हणते, मी कोणाची बाजू घेत नाही आहे. त्याच्यामुळे माझी ही जेव्हा दाखवाल तेव्हा पूर्ण कॉन्टेक्स्टमध्ये सांगा की फायनान्स मिनिस्ट्रीनी एक नाही अनेक वेळा या सरकारमध्ये ऑब्जेक्शन्स घेतलेली आहे. आणि हा गांभीर्य विषय, हा कुठल्या व्यक्तीचा विषय मांडत नाही आहे मी, कारण शेवटी बजेट आणि राज्य हे सगळ्यात क्रिटिकल असतं. जेव्हा सातत्याने फायनान्स मिनिस्ट्री ही ऑब्जेक्शन घेते ती काय अनपॉप्युलर डिसिजन घेण्यासाठी ते राज्याच्या हिताचीही असू शकतात ना. आपण का प्रत्येक गोष्ट चुकीच्याच नजरेने बघावी? त्यामुळे फायनान्स मिनिस्ट्री जेव्हा सातत्याने ऑब्जेक्शन घेते तरी कॅबिनेट रेटती आहे गोष्टी, याचाच अर्थ तो होता. आणि एक नाही, अशा 3-4 घटना झाल्या त्या मी काय कॅबिनेटमध्ये नसते, मी वर्तमानपत्रातच त्या वाचते. अशा अनेक घटना झालेल्या आहेत. त्याच्यामुळे महाराष्ट्राची जी परिस्थिती आहे ती अतिशय चिंताजनक आहे. आणि कुणाचा हा राज्याचा विषय नाही, कधीतरी राज्याचा आणि राज्याच्या लोकांचा विचार करावा या सरकारने. हे फक्त मतांचा विचार करतात हे दुर्दैव. आणि फक्त फायनान्स मिनिस्ट्रीने नाही, कधी कधी लॉ मंत्रालयानेही ऑब्जेक्शन्स घेतले, तरी हे सरकार रेटून बजेटमध्ये आपल्या कॅबिनेटमध्ये गोष्टी पास करते.
ताई, तुम्ही त्या दिवशी ट्विट केलं की महाविद्यालयात तुमचं नाव आणि साहेबांचं नाव टाकलं नाही महाविद्यालयात,
कशाला?
मेडिकल कॉलेज.
हां, मेडिकल कॉलेज.
मेडिकल कॉलेजला, तर ते तिथं त्या ठिकाणी सेवा सुद्धा मिळत नाही.
मी काल त्याचा रिव्ह्यू घेतला. म्हणजे मी तुम्हाला खरं सांगते, कालच्या मीटिंगमध्ये त्यांचं म्हणणं असं झालं हॉस्पिटलचं की आरोप सगळे खोटे आहेत. त्याच्यामुळे मी त्यांना सांगितलं की याचा मला एक रेग्युलर वीकली रिपोर्ट पाहिजे, कारण का मीडियामध्ये आणि लोकांकडून ऐकायला एक मिळतं आहे आणि हॉस्पिटलचं म्हणणं काहीतरी वेगळंच आहे. त्यांचं म्हणणं आहे की काही ठिकाणी स्टाफ भरला आहे, पण काही ठिकाणी मोठ्या गॅप्स आहेत स्टाफच्या. आणि एक गोष्ट त्यांनी मला सांगितली की म्हणजे डॉक्टर म्हणजे OPD पण त्यांनीच करायचा, शिकवायचं पण त्यांनीच, त्यांच्या अनेक कमिटीज आहेत त्याच्यात त्यांना काम करावं लागतं. त्याचबरोबर बाकीचे क्लेरिकल जॉब्स जे असतात पेपर वर्कचे, ते प्रचंड त्यांच्यावर आहेत. तर त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेचीही त्यांनी मला काही विनंती केलेली आहे, जी मी मायबाप सरकारला महाराष्ट्रात आणि केंद्रात विनंती करणार आहे की हा जो डेस्कटॉपची कामं आहेत त्याच्यासाठी वेगळी भरती सरकारने करावी. म्हणजे ॲडमिशन प्रोसेसमध्येही एका डॉक्टरला अडकवलेलं आहे. असं जर करत राहिलं तर तो प्रॅक्टिस कधी करणार? म्हणजे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह काम कमी करून जे जिल्हा परिषदच्या शाळेत शिक्षकांचं होतं तसंच इथे डॉक्टरांचं होतं. त्याच्यामुळे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्हाला खूप जास्त कामाचा लोड आहे, त्याच्यामुळे आम्ही अपेक्षित एवढी सर्व्हिस देऊ शकत नाही, पण आमच्याकडून खूप चांगलं करता येतील का? त्याच्यामुळे त्या सगळ्याचा एक खूप गांभीर्याने नॉन पॉलिटिकल विचार करून बारामतीकरांना स्मूथ ट्रॅफिक हा कसा करता येईल हाच त्याच्या मागचा एक छोटासा प्रयत्न.
जेव्हापासून उद्धव ठाकरे महाविकास आघाडीत आले त्यावेळेसपासून त्यांच्यावर अनेक वेळा टीका होती की त्यांनी हिंदुत्व सोडलेले आहे. आता त्याच्यातच एक नवीन निर्णय शिवसेना घेऊ पाहते की आगामी काळात मुस्लिम उमेदवारांना देखील उमेदवारी देणार आहे. कसं बघताय याकडे?
मी तुम्हाला सांगू की उद्धवजींवर का सगळ्यांचा रोष असतो. गेल्या 15 दिवसामध्ये RSSचे अध्यक्ष आदरणीय भागवतजींची भाषणं ही तर पुरोगामी महाराष्ट्राची भाषणं आहे, म्हणजे ते आमची लाईन घ्यायला लागलेत आजकाल. म्हणजे कोणी कधी काय खायचं काय प्यायचं ह्याच्यात पडू नका, तर पुरोगामी विचाराचीच लाईन आहे ना, ह्याच्यात कोण वेळ वाया घालवते? एवढं महत्त्वाच्या कामं जबाबदाऱ्या किंवा त्यांनी कर्मकांडाबद्दल ते बोलले, म्हणजे दाभोळकरांना उभं आयुष्य, म्हणजे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे त्यांची हत्या झाली अंधश्रद्धेवर, किती त्यांनी मोठा त्याग केला या राज्यासाठी, या देशासाठी. आणि तेव्हा ती जी पुरोगामी महाराष्ट्राची लाईन आहे, जी छत्रपतींची लाईन आहे, शाहू फुले आंबेडकरांची लाईन आहे, ती आज RSS पूर्णपणे बदलून तीही घेत आहे. हा प्रश्न तुम्ही त्यांना पण विचारला ना, त्यामुळे कदाचित त्यांना RSSलाही वाटत असेल की हा पुरोगामी विचार चांगला आहे.
Thank you.
Most welcome.